नमस्कार. मातृवत्सलविंदानम अध्याय क्रमांक बारा. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. ओम नमः चंडिकाई. अथ द्वादशोध्यायः. आदिमाता महिषासुरमर्दिनीची अवतार कथा ऐकून श्री परशुराम एवढा आनंदित झाला की त्या पवित्र आनंदामुळे त्याच्या शरीरास अतिशय सुंदर आणि अलौकिक सुगंध येऊ लागला व संपूर्ण विश्वात विश्वात पसरू लागला. या सुगंधाची आपणास प्राप्ती व्हावी असे विश्वातील प्रत्येक व्यक्तीस आणि वस्तूस वाटू लागले व तशी प्रार्थना सर्वांनी श्री गुरूंस केली. परंतु श्री गुरु म्हणाले, सुगंध हा फक्त पुष्पाचा नैसर्गिक गुणधर्म आहे आणि परशुराम माझ्यासमोर आख्यान ऐकण्यास बसलेला असताना ज्या पुष्पतरुने त्याच्यावर हेतुपूर्वक प्रेमाने सदैव छाया धरली आहे व आपले प्रत्येक पुष्प वायूच्या विरुद्ध जोर करून माझ्या चरणांवर आणि परशुरामाच्या मस्तकावर अर्पण केले आहे, त्या चंपावृक्षाच्या सोनचाफ्याच्या पुष्पांना हा पवित्र सुगंध प्राप्त होईल व ह्या चंपा पुष्पांचा सुगंध परमात्म्यास स्वतः मला व आमच्या आदिमातेस अतिशय आवडता असेल. त्यानंतर संपूर्ण आश्रमाच्या परिसरात तो दैवी सुगंध भरून राहिला. श्री परशुरामाने श्री दत्तात्रेयांस विनंती केली, हे भगवान, महिषासुराच्या वधानंतर इंद्रादी देवांनी व ऋषी महर्षींनी आदिमातेची केलेली स्तुती मला ऐकवावी. त्याबरोबर श्री गुरु स्मितहास्य करते झाले व म्हणाले, हे वत्स, तुझ्यावर छाया धरून असलेला हा चंपावृक्ष म्हणजे आदिमातेच्या कथाश्रवणाच्या व गुणसंकीर्तन श्रवणाच्या तीव्र लालसेने वृक्ष रूप धारण केलेला साक्षात अगस्त्य ऋषी आहे. त्याने महिषासुराच्या महिषासुरवधाच्या वेळेस हे शक्रादी स्तोत्र ऐकलेले आहे. आपण दोघेही या पवित्र ऋषीच्या मुखातून हे स्तोत्र ऐकूया. श्री गुरु दत्तात्रेयांची ही आज्ञा ऐकताच चंपावृक्षरूपी अगस्त्य ऋषींच्या मुखातून महिषासुरमर्दिनी स्तुती प्रवाहित होऊ लागली. भगवत्यकृतं सर्व न किंचित अवशिष्यते यद्यन्यतः शत्रुः अकस्माकं महिषासुरः. अर्थ, भगवती माते, तू तर सर्व काही केले आहेस. आता आमच्यासाठी किंचितही कष्ट अवशिष्ट राहिलेले नाही, कारण तू आम्हाला पीडा देणारा आमचा शत्रू महिषासूर मारला आहेस.
देवी प्रसीद परम भवती भवाय सद्यो विनाशयसि कोपवती कुलानि. विद्यन्त एतद् अधुनैव यदस्तमेतस्त्रितं बलं सुविपुलं महिषासुरस्य. अर्थ, हे देवी, तू प्रसन्न झाली असता अभ्युदय होतो आणि तुझा कोप झाला असता तू असंख्य वंशांचाही नाश करू शकतेस. महिषासुराचे विशाल सैन्य ज्या प्रकारे तू क्षणभरात तुझ्या क्रोधाने नष्ट केलेस त्यावरून आम्ही हे जाणले. ते सम्मता जनदेषु धना धनानि तेषां तेषां यशांसि न च सीदति धर्मवर्गः. धन्यास्त एव भितृतात्मज भृत्यदारा येषां सदा अभ्युदयदा भवती प्रसन्नः. अर्थ, सदैव उन्नती व विकास प्रदान करणारी तू ज्यांच्या भक्तीमुळे प्रसन्न होतेस तेच ते देशविदेशांत सन्मानित होतात. त्यांनाच धन आणि यश यांची प्राप्ती होते. यांचा धर्म कधी क्षीण होत नाही आणि फक्त तेच आपल्या आरोग्यवान पत्नी, पुत्र व सेवा का सेवकांसकट धन्य होतात. दारिद्र्य दुःख भयहारिणी का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदार्द्रचित्ता. अर्थ, दारिद्र्य, दुःख आणि भय दूर करणारे तुझ्याशिवाय दुसरे कोण आहे? तू अशी आहेस की जिचे हृदय सर्वांवर उपकार करण्यासाठी सदैव आतुर असते. केनोपमा भवतु तेस्य पराक्रमस्य रूपं च शत्रुभयकार्यातिहारी कुत्र. अर्थ, माते, तुझ्या पराक्रमाची तुलना सुद्धा इतर कोणाशीही होऊ शकत नाही. तसेच शत्रूंच्या मनात भय उत्पन्न करणारे आणि तरीही अत्यंत मनोहर रूप तुझ्याशिवाय कोणाचे आहे? चित्ते कृपा समरनिष्ठुरता च दुष्टा त्वय्येव देवी वरदे भुवनत्रयेपि. अर्थ, हे सदैव शुभ वर देणाऱ्या महादेवी, अंतःकरणात कृपा आणि युद्धात निष्ठुरता या दोन गोष्टी एकाच वेळेस त्रिभुवनात केवळ तुझ्यामुळेच विद्यमान असू शकतात. शूलेन पाहि नो देवी पाहि खड्गेन चांबिके घंटास्तवे घंटास्वनेन न पाहि चापज्यानि स्वनेय च. अर्थ, हे माते, तुझ्या त्रिशूलाने आमचे रक्षण कर. हे अंबिके, तुझ्या खडगाने आमचे रक्षण कर आणि तुझ्या घंटेच्या केवळ ध्वनीनेच तसेच धनुष्याच्या केवळ टणत्काराने आमचे रक्षण करावेस.
सौम्यानि यानि रूपाणि त्रैलोक्ये विचरन्ति ते यानि चात्यर्थ घोराणि तैरक्ष अकस्मान् तथा भुवम्. अर्थ, हे आदिमाते, तुझे सौम्य तसेच अत्यंत अत्यंत घोर असे जे रूप रूपावतार त्रैलोक्यात सदैव भ्रमण करीत असतात ते आमचे व पृथ्वीचे सदा रक्षण करोत. एवं स्तुता सुरै दिव्यः कुसुमैः नंदनोद्भवैः अर्चिता जगतां धात्री तथा गंधानुलेपनैः. अर्थ, अशा रीतीने विश्वमातेची स्तुती करून इंद्राच्या नंदना नंदनवनातील दिव्य पुष्प तसेच चंदनगंधलेपन अर्पण करून सर्व देवतांनी तिचे पूजन केले. महर्षी अगस्त्यांच्या मुखातून ही शक्रादी स्तुती ऐकून श्री गुरु दत्तात्रेय व परमात्मा श्री परशुराम आदिमातेच्या स्मरणाच्या आनंदात डोलू लागले. त्यानंतर श्री गुरु दत्तात्रेय परशुरामास म्हणाले की इंद्रादी देवांनी केलेली ही स्तुती ऐकल्यानंतर आदिमातेने त्यांना दोर दोन वर मागण्यास सांगितले. तेव्हा इंद्र म्हणाला, हे माते, तुझे आम्ही शारण्य भावाने स्मरण करताच तू सत्वर आमच्या शत्रूंचा नाश करावास हा प्रथम वर दे व हे तुझे स्तोत्र आणि तुझे आख्यान जो मानव पूर्ण प्रेमाने गाऊन तुला संतुष्ट करील त्याच्या दुःखांचा नाश करून त्याच्या वैभवाची वृद्धी करावीस हा दुसरा वर दे. हे दोन वर ऐकताच आदिमाता महिषासुरमर्दिनी तात्काळ तथास्तु म्हणाली व वेगाने गुप्त झाली. चंडिके, तुझे अनंत उपकार, वात्सल्य तुझी कृपा अपरंपार, तव चरणी लोटांगण वारंवार, अनिरुद्ध शरणागत सद्भावे. इति दत्तगुरु प्रेरिते श्री अनिरुद्ध सिंह विरचिते मातृवत्सलविंदाने श्री गुरुदत्तात्रेय परशुराम संवादे महिषासुरमर्दिनी खंडे आदिमाता स्तवनम नाम द्वादशोऽध्यायः.